चल उठ, शर्ट घाल ना. कुठे गेला रे? चल हा चला चला. अरे खाली नाही यायचं तुला, नाही यायचं? चल घाले, खाली जायचं आपल्याला Babdya. चल. <laughs> नाही, फर्स्ट टाइम असं झालंय की तो खाली नको म्हणतोय, उन्हा उन्हात बसलाय त्याच्यामुळं. नाही यायचं ना मग शंभूला घेऊन जाऊ का? अरे हो काय हो, शंभूला घेऊन जाऊ का? अरे बाळा बाब्या, शंभूला घेऊन जाऊ. <laughs> चिडतय. पांढरा केला की तुला? हे काय झाला आता पांढरा? हळद मला वाटतंय ब्राऊनीने केलं वाटतं साफसफाई, है ना बाब्या? चल उठ. अरे अरे तिच्या कुठं माग लागतोय? हे बघ हे. ब्राउनी कमी नाही Babdya, तुला वाटत असन तू राजा आहेस, ती लय डेंजर आहे. हो दे, राहू दे आता. खाली जायचं झालं, शर्ट बी घालायचं बाजूला राहिलं, तिसराच खेळ चालू झाला आता. चालता बोलता भांडण नाही ताई, काहीच कारण नाही आता, काही सुद्धा कारण नाही. घाबरला Babdya. ब्राउनी शिव्या देते का काय? ए तू नको जाऊ मध्ये, ए तुला बिना कामाचं घेईन ते मध्ये. ये ब्राउनी ये ये, याला जरा ना मस्त धुवून काढ जरा. चिडचिड करतय बिना कामाचं. तिने काय केलं तुला? हा तिने काय केलं? ब्राउनीने काय केलं? ए हिरो, तिने काय केलं होतं? भांडणं करतो तिच्यासोबत. हा होय रे Babdya, काय केलं तिने ब्राउनीने? अवघड परिस्थिती. आता आता झालं चालू.